मित्रांनो, लबाडपणा, खोटेपणा कोण किती करावा हा त्यांचा त्यांचा प्रश्न आहे. पण काय लबाड लांडगे जे आहेत, काय लबाड आहेत, ह्या लोकांची लबाडी आपल्याला माहिती असूनही आपण ते डोळे झाक करून फक्त काही लोकांना विरोध करायचा आहे, काही लोकांना आपल्या सोबत ठेवायचं नाही किंवा ह्या लोकांचे विचार आपल्याला पटत नाहीत म्हणून चुकीच्या विचाराला सुद्धा काही लोक सध्या पाठिंबा देताना आपण बघत आहोत. मित्रांनो, आपल्याला आज याच विषयावरती बोलायचं. थोडासा विषय थोडा गंभीर आहे पण अतिशय महत्त्वाचा विषय आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, रामकृष्ण हरे. राहुल गांधी हे सगळ्यांच्या परिचयाचे आहेत. त्या ठिकाणी लोक अनेक प्रश्न विचारतात, लोक म्हणतात ही हो यांचं आडनाव हे वेगळे असतात, नेहरू असं अलग अलग यांचे आडनाव असतात, पण शेवटी हे गांधीच बनतात. आणि हेच गांधी या भारताचे एकतेचं जे काही कमान आहे किंवा एक प्रतीक बनून जातात. आता यामागे नेमकं कारण काय हा तुम्हाला प्रश्न पडला असेल की हिंदुत्वाच्या, हिंदूंच्या विरोधामध्ये अनेक जनजातीला उभा करायचं, त्यामध्ये आदिवासी असतील, दलित असतील, मुस्लिम्स असतील, ह्या सर्वांना हिंदूंच्या विरोधामध्ये उभा करायचं, तुमच्यावरती कसा हिंदूंना अन्याय केला हे त्या लोकांना पटवून सांगायचं आणि त्यांची वोट बँक म्हणून वापर करायचं काम आतापर्यंत हे काँग्रेस करत आले आहे. जे राजकारण कसं असावं, मोर्लो मिंटो चेम्सफोर्डनं जे काही तिथं काशी केली होती 1909ला 1908ला, हेच काशी अजून सुद्धा चालू आहे. आता मित्रांनो, विषय असा आहे की ह्या राहुल नावाचा गांधी परदेशामध्ये जाऊन एक नवीन नेरेटिव्ह आणतो आणि तो नेरेटिव्ह भारतामध्ये चालवतो. अहो, भारताचं नाव जगामध्ये गाजवण्यासाठी आजही लोक म्हणतात की शिकागोमध्ये जाऊन विवेकानंदांनी भारताचं नाव रोशन केलं होतं. एक भारताची संस्कृती त्या ठिकाणी त्यांनी दाखवली होती त्या विश्व हिंदू परिषदेमध्ये. त्यानंतर सुभाषचंद्र बोसांनी जी काही स्थापना केली होती हिंदवी आपली जी काही हिंदू फोर्स आपली जी होती आझाद हिंद सेना, ते त्यांनी बाहेर राहून केली होती देशासाठी. म्हणजे आतापर्यंत जे समाजसेवक सुधारक जे भारताबाहेर जाऊन काम करायचे ते भारतासाठी काम करायचे. कुणीही भारताच्या विरोधामध्ये बाहेर राहून काम केलं नाही. बाहेर राहून भारताच्या विरोधामध्ये फक्त दहशतवादी आणि आतंकवादीच काम करतात. पाकिस्तानमधील बघा, कुठलीही बघा, जे आतंकवादी आहे ते बाहेर राहतात, एक विजन बनवून, एक लक्ष बनवून ते भारतात टार्गेट करतात, ते भारतामध्ये येऊन हमले करतात. मग राहुल गांधी सुद्धा बाहेर राहतात, बाहेर राहून एखाद्या विषयाचा टार्गेट करून ते परत भारतामध्ये येतात आणि भारतामध्ये येऊन ते नेरेटिव्ह पसरवतात. फरक फक्त एक आहे की राहुल गांधी फक्त वैचारिक नेरेटिव्ह पसरवतात, लोकांमध्ये लोकांना भडकावायचे कामं करतात.
ते बंदुकीच्या गोळीपेक्षा सुद्धा जास्त घातक आहे. गोळीनं 10, 20, 30 मरतील, पण ह्या विचाराच्या ज्या जिहादमुळं अख्खी समाज त्या ठिकाणी लढू शकतो एकमेकांमध्ये, हे एक सत्य आहे. आणि महत्वाची गोष्ट मित्रांनो, हा व्यक्ती बाहेर जाऊन काय म्हणतो की भारतामध्ये लोकशाही संपत आहे, भारतामधील ह्या सगळ्या संघटना हे भाजप सरकार चालवतंय. भारत हा देश नाही, एक संघराज्य आहे. अशा अनेक गोष्टी हे जाऊन बाहेर मुक्ताफळे उधळतात. मग हे मुक्ताफळे लोकांना आवडतात, पण या ठिकाणी भाजप सांगतो की भारत हा अखंड आहे, भारत हा देश आहे, आमचा माता आहे, आमची आई आहे. एक भारताला माता मानणारे यांना नको आहे, तर भारतांना एक फक्त देश म्हणणारे हे लोकांना हवे आहे. तर हा मोठा प्रश्न आहे. आपल्याला या विषयावरती नाही बोलायचं. आपल्याला एक विषय आहे मित्रांनो, तो विषय म्हणजे की राहुल गांधी एक असा भामटा आहे, एक असा व्यक्ती आहे, त्या व्यक्तीचे 3-3 पासपोर्ट आहे. एक भारतामध्ये नियम आहे की भारतामधील व्यक्ती फक्त एकच पासपोर्ट हा वापरू शकतो, पण राहुल गांधीकडे 3-3 आहेत. मग त्यांचे बाहेर देशामध्ये वेगळेच नाव आहेत, फोटो तोच, फक्त नावं वेगळे, पासपोर्ट 3-3. आणि एक विषय आहे की ज्यांच्याकडे एकापेक्षा जास्त पासपोर्ट असतात तो मेंबर ऑफ पार्लमेंट राहू शकत नाही, तो खासदार होऊ शकत नाही आणि तो कुठल्याच प्रकारची शासकीय सुविधा घेऊ शकत नाही. पण हे सगळं हा माणूस घेतोय आणि हा सगळं घेऊन माणूस भारतामध्ये येऊन भांडणं लावायचे कामं करतो. आता हे मी म्हणत नाही, हे एका वकिलानं सांगितलेलं आहे स्पष्ट बाईटद्वारे. तुम्हाला मी तो व्हिडिओ दाखवतो, तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्या.
बीजेपी के नेता निशिकांत दुबे ने बड़ा हमला करते हुए कहा है कि राहुल गांधी का पासपोर्ट रद्द कर देना चाहिए, क्योंकि वो विदेशों में जाकर भारत के खिलाफ अनर्गल बयान देते हैं। आप निशिकांत दुबे के बयान पर क्या कहेंगे सर?
देखिए, मैं इस बात को 100% कंफर्म करना चाहता हूं कि राहुल गांधी की एक नहीं तीन तीन पासपोर्ट हैं। राहुल गांधी का जो लंदन में पासपोर्ट जो सीज किया गया है, वहाँ से जो थ्रू एम्बेसी जो है भारत सरकार को आया है, समर्पित हुआ है, उसमें जो है इनका नाम राहुल विंसी लिखा हुआ है, और जब इनका असली नाम राहुल विंसी है और यहाँ भारत में ये राहुल को राहुल कर लिए, विंसी को गांधी कर लिए और यहाँ नाम बदलकर फिर अलग एक पासपोर्ट बनाए। मुझे ये भी पता लगा है कि इटली में भी इनका एक पासपोर्ट है, दो पासपोर्ट डिस्कवर्ड हो गए हैं, तीसरे पासपोर्ट की खोजबीन चल रही है। अब सवाल ये है कि भारत देश का कानून है कि आप देश एक देश के एक पासपोर्ट ही रख सकते हैं, आप दो देश के दो पासपोर्ट रखकर जो है भारत के मेंबर ऑफ पार्लियामेंट नहीं बन सकते। और जो है भारत के जो है तमाम जो फैसिलिटीज़ है, आप लीडर ऑफ अपोजिशन बन गए, आप एमपी से के लिए लड़ते हैं, जीत गए और तमाम चीज़ जो देश को धोखा दे रहे हैं।
मित्रांनो, बघितलं की हा व्यक्ती नेमकं कसा आहे आणि कसं बाहेर राहून देशामध्ये विष पसरवायची कामं करतोय. अशा भामट्याचं काही लोक आपलं ऐकतात आणि लोक ऐकून देशाचं आपले वाटोळ करायला लागलेले आहेत. हे सुद्धा खूप महत्वाचं आहे. राहुल गांधी एक तरुण नेता ज्याचं वय 55 वर्ष आहे. या 55 वर्षामध्ये एखाद्या नेत्यानं, एवढ्या जुन्या पक्षनेत्यानं एखादा विचार कुठला मांडला असता, एखादा विजन पुढे आणला असता, त्यावर काम केलं असतं, तर आज त्या पक्षाची अवस्था अशी नसली असती. पण यांना देश हा जोडायचा नाही, यांना देश तोडायचे. भले ह्यांनी यात्रा भारत जोडो नावाच्या काढतील, पण यांना तो जोडायचा नाही, हा त्यांना तोडायचा आहे. कारण जे लोक संविधान मानतात त्यांची पायमल्ली हेच लोक करतात आणि संविधान फक्त त्यांच्याकरता एक राजकारणाचा मुद्दा आहे, अस्तेचा किंवा लोकशाहीचा अजिबात नाही. हे संविधान, हे लोकशाही त्यांच्याकरता नाही, लोकांकरता आहे. हे फक्त एक राजेशाही आहे, ते फक्त दाखवायचा हे लोक प्रयत्न करतात. पण नेमकं जे लोकशाही आहे, संविधान आहे, हे लोकांनी मान्य करायचं, लोकांना चालायचं, पण हे चालणार नाहीत. यांना सवय पडली आहे, आपण राजा, हे सगळी प्रजा आणि सगळे चुतिया लोक आहेत ह्या भारतामधील, हा समज यांचा झालेला आहे. हा समज यांचा मित्रांनो हाणून पाडला पाहिजे. हा लोकांनी महाराष्ट्रात हाणून पाडलाय, पण ह्याची गरज पूर्ण भारतामध्ये आहे. हे एक विष आहे. हे विष वेळीच वळखून त्यावरती उपचार करणं गरजेचं आहे. नाहीतर हे विष पूर्ण देशामध्ये पसरलं गेलं तर असंच देशाचे तुकडे अजून सुद्धा मित्रांनो होऊ शकतील, आता होत आहेत. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय? हा भामटा 3-3 पासपोर्ट वापरून भारतामध्ये येऊन भांडण लावायचे कामं करतो, तर ह्या अशा भामट्यांना देशामध्ये बंदी घातली पाहिजे, ह्यांना इथनं हाकलून लावलं पाहिजे. तुमचं या विषयावर मत काय नक्कीच व्यक्त आणि व्हिडिओ शेअर करा. नमस्कार, रामकृष्ण हरी.